नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे वर्षभर शेतीत राबणाऱ्या बैलांच्या कृतज्ञतेचा दिवस म्हणजेच बैलपोळ्याच्या निमित्ताने आज लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे पोळा. बैलांनी दिला अवताला विसावा, बैलांचा खांदा आज जरासा विसावला. बैल पोळ्याची लगबग झाली बघा, बैल पोळ्याची लगबग झाली बघा, आला आला सण वर्षाचा बैलपोळा. सर्जा राजाचा रंगाने फुलला चेहरा, फुगे बाशिंगाने सजला गळा, गळ्यात घातल्या घुंगराच्या माळा, गळ्यात घातल्या घुंगराच्या माळा, पोळ्याचा केला शृंगार सगळा. आला आला सण वर्षाचा बैलपोळा, आला आला सण वर्षाचा बैलपोळा. मारुती मंदिरी गावच्या वेशीवर, उभी मानाची बैलजोड, उभी मानाची बैलजोड. फुटताच पोळा दर्शन घेई, सलामी देई मारुतीला हीच बैलजोड. फुटताच पोळा दर्शन घेई, सलामी देई मारुतीला. रंगला दर्शनाचा हा सुख सोहळा, रंगला दर्शनाचा हा सुख सोहळा. आला आला सण वर्षाचा बैलपोळा, आला आला सण वर्षाचा बैलपोळा. नंदीश्वराचे करून औक्षण, भरविण्यास नैवेद्य पुरणपोळीचा, भरवण्यास नैवेद्य पुरणपोळीचा. एकत्र जमला सारा गाव गोतावळा, एकत्र जमला सारा गाव गोतावळा. बैल पूजनाची सारवली जागा, बैल पूजनाची सारवली जागा. आला आला सण वर्षाचा बैलपोळा, सण वर्षाचा बैलपोळा. पडता पाणी पाऊस, पडता पाणी पाऊस, सुखाची आस, बैलांच्या कृतज्ञतेचा दिवस आहे खास. आज बैलांच्या कृतज्ञतेचा दिवस आहे खास. भरविता त्याला गोडधड घास, भरविता त्याला गोडधड घास. त्याच्या पायाच्या पुण्याईने येई अंगणात धनधान्याची रास, त्याच्या पायाच्या पुण्याईने येई अंगणात धनधान्याची रास. असा आला आला हो सण वर्षाचा हा बैलपोळा, असा दिवस हा खास.
बघा, आला आला सण वर्षाचा बैलपोळा आणि बैलपोळ्याची लगबग झाली बघा, बैलपोळ्याची लगबग झाली बघा. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, सर्व सणांचा, बैलपोळ्याचा, निसर्गाचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.